गेल्या बावीस सालापासून डंपर, खडीचे डंपर आणि त्याचप्रमाणे सिलिका मायनिंग यावरती मोठ्या प्रमाणात दंड आकारण्यात आले होते. ते दंड या मधल्या काळात, या पालकमंत्र्यांच्या कारकिर्दीत जवळजवळ मे ते ऑगस्टपर्यंत जवळजवळ सत्तर ऐंशी कोटी कोटीचा दंड माफ करून त्यांना नगण्य केली होती, नगण्य रक्कम ठेवली होती. तत्कालीन पालकमंत्री आणि तत्कालीन खासदार यांनी कासाडे सिलिका माइनची तक्रार केली होती. त्यावेळी नितेश राणे यांनी पण आमदार असताना ज्या वाघेरीमध्ये सिद्धिविनायक मायनिंगची तक्रार केली होती, दोन पत्र नितेश राणेंनी तक्रार केली होती. त्या तक्रारीवरून त्यावेळचे जिओलॉजिस्ट, तहसीलदार, मायनिंग ऑफिसर, प्रांत आणि नितेश राणे यांचा प्रतिनिधी शेलार यांनी जाऊन पाहणी केली. ती पाहणी केल्यानंतर त्या ठिकाणी ज्या असलेल्या लॅटरेट स्टोन असल्याचं त्यांनी अहवालात नमूद केलं. याचा अर्थ त्या भागामध्ये मायनिंग नाहीच आहे, लोक म्हणजे सिलिका नाहीच आहे. अशा ठिकाणी केल्यानंतर दो तीन ऑगस्ट बावीस रोजी तहसीलदार कणकवली यांनी तीस कोटीचा दंड आकारण्यात आला होता. तो दंड आकारल्यानंतर त्यांनी प्रांतांकडे, ॲडिशनल कलेक्टरकडे, आयुक्तांकडे दंडमाफीसाठी करून त्यांनी दंड कायम सर्वांनी केले. त्यानंतर तत्काल तत्कालीन मुख्यमंत्री यांनीच्या पी एनी रिमार्क्स मारून ते परत फेर करण्यासाठी आल्यानंतर तत्कालीन पा तत्कालीन ॲडिशनल कलेक्टर बर्गे यांनी त्याच्यावरची स्थगिती उठवली, पण दंड माफ झाला नव्हता. त्यानंतर परत विखे पाटील मंत्री असताना, पा महसूल मंत्री असताना त्यांनी त्याच्यावरती रिमार्क्स मारून दंडमाफीचे आदेश केले होते. आणि हे पालकमंत्र्यांनी तक्रार मधल्या काळात पालकमंत्र्यांनी दंडमाफी करण्यासाठी हे अडवलं होतं. पण आता पालकमंत्र्यांनी दंड माफ करताना क जवळजवळ तेवीस तेवीस पाच पंचवीस रोजी तो तीस कोटीचा दंड एक लाख एकोणीस हजार एकशे शेहेचाळीस रुपये इतका नगण्य दंड केला. आणि नितेश राणेंच्या सांगण्यावरून असावा, कारण पालकमंत्र्यांच्या सांगण्यावरून अशा प्रकारचा दंड माफ करून यामध्ये मोठी आर्थिक तडजोड झालेली आहे. अशाच प्रकारचे जवळजवळ पंचवीस ते तीस मायनिंगच्या असलेल्या केसेस जिल्ह्यातल्या त्या दंडमाफीसाठी जिल्हाधिकाऱ्याकडे जाऊन जिल्हाधिकाऱ्यांनी जवळजवळ सत्तर ते ऐंशी कोटी रुपये शासनाच्या तिजोरीत पडणार होते, ते शासनाच्या तिजोरीतून कमी करून केले. एका बाजूने सरकार जनतेच्या विकासासाठी कर्ज काढते आहे आणि जनतेच्या बोकांडी ठेवते आहे आणि दुसऱ्या बाजूने या ठिकाणी असलेले प्रशासन, पालकमंत्री जो ज्या ज्या असलेल्या शासनाच्या तिजोरीत जमा होणारा पैसा आज अशा प्रकारे कमी करून किंवा सूट देऊन त्या प्रयत्न करतात. याबाबत या विरोधात आम्ही असलेल्या लोकायुक्ताकडे किंवा उच्च न्यायालयात याची दाद मागणार आहोत. आणि अशा प्रकारचा दंड होऊन जे तहसीलदार करतात ते दंड चुकीचा करतात की ते दंड करताना करण्याची त्यांना पद्धत माहिती नाही, कारण दंड केल्यानंतर अपील करण्याची पद्धत जी आहे त्या अपिलामध्ये प्रांतांकडे अपील करायचं असेल तर पंचवीस टक्के रक्कम भरावी लागते. तर जे ॲडिशनल कलेक्टर करायची असेल तर तिथे रक्कम जवळजवळ पंचवीस टक्के भरा, म्हणजे पन्नास टक्के रक्कम भरून ही अपिलं चालवली जातात. या जिल्ह्यात कोणत्याही असलेल्या दंडाच्या असलेल्या आणि दंड दंड ज्यांना आकारला त्यांनी पैसे रक्कम न भरवता अपिलं चालवली आहेत आणि त्या अपिलावरती निर्णय दिला आहे. या सर्व गोष्टीची बाब घेऊन आम्ही न्यायालयात दाद मागणार आहोत.